गणेश आर्ट्स कला केंद्र, जुनी Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेशमूर्ती होलसेल आणि रिटेल दरात मिळतील. पत्ता: वडगाव मेन रोड, दत्त मंदिर बाजूला, Rukmini plaza, old super market complex. संपर्क: Shrinath Ashtekar, nine six double one eight four five six one four, Ganesh Ashtekar, nine eight eight zero six zero three eight eight nine. नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. बेळगावचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या चव्हाट गल्ली येथील श्री गणेशाचे काल रविवारी रात्री अत्यंत उत्साही आणि जल्लोषी वातावरणात आगमन झाले. बेळगावच्या राजाचे पहिले दर्शन घेण्यासाठी रविवारी रात्री शहरातील छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज सर्कलमध्ये हजारो भाविकांनी गर्दी केली होती. शिवशंभू, झुंज, ब्रह्मनाथ, धाडस आणि वज्रनाथ ढोल अशी सुमारे पाच ढोल ताशा पथके या मिरवणुकीत सहभागी झाली होती. सुमारे दोनशे पन्नास ढोल, पंच्याहत्तर ताशा आणि पन्नास झेंडे यांनी मिरवणुकीत जल्लोष केला. याप्रसंगी माजी आमदार अनिल बेनके, नगरसेविका वैशाली कडोलकर, मराठा बँकेचे अध्यक्ष दिगंबर पवार, राजू कडोलकर, विकास कलघटगी, श्री गणेशोत्सव महामंडळाचे मुख्य जनसंपर्क अधिकारी रोहित रावल, अनिल पावशे, मंडळ अध्यक्ष श्रीनाथ पवार, कार्याध्यक्ष सुनील जाधव, आनंद आपटेकर, राजू कडोलकर आदी उपस्थित होते. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथून निघालेल्या मिरवणुकीची college road, Rani Chennamma circle, court मार्गे चव्हाट गल्ली येथे सांगता करण्यात आली. कर्नाटक लोकसेवा आयोगातर्फे राज्यात घेण्यात आलेल्या राजपत्रित परिवीक्षा परीक्षेत कन्नड माध्यमाच्या विद्यार्थ्यांवर घोर अन्याय होत असून परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घेण्यात यावी असे म्हणत विद्यार्थ्यांनी बेळगावात आंदोलन केले. कर्नाटक लोकसेवा आयोगातर्फे कर्नाटक लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणारी राजपत्रित परिवीक्षा परीक्षा कन्नड माध्यमाच्या विद्यार्थ्यांवर अन्यायकारक असून या परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घेण्यात यावी या मागणीसाठी Belgaum येथे विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. चन्नम्मा सर्कलमध्ये के पी एस सी अधिकाऱ्याच्या पुतळ्याचे दहन करून त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी Laxman Ashtagi, R N Kengeri, N Raybagi, P Salotgi, Shaikh यांच्यासह शेकडो विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले होते. हिंदू संघटनांच्या प्रयत्नांमुळे भाजप सत्तेवर आला, मात्र सत्तेच्या लालसेपोटी भाजपला आपल्या पक्षाचे ध्येय आणि सत्ता मिळवण्यासाठी कष्ट करणाऱ्यांचा विसर पडला आहे. श्रीराम सेनेचे संस्थापक प्रमोद मुतालिक यांनी देशातील बांगला घुसखोरांना गोळ्या घालण्यास सांगितले आहे. बेळगावात आज बोलावलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी जसा पाकिस्तानला धडा शिकवला तसाच पंतप्रधान मोदींनीही बांगलादेशला धडा शिकवायला हवा. तसे केले नाही तर देशाला मोठ्या संकटाला सामोरे जावे लागेल. देशातील बांगला घुसखोरांना गोळ्या घाला, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल असा इशारा त्यांनी दिला. त्याचप्रमाणे यावेळी हलालमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन करत हिंदू संघटनांच्या माध्यमातून स्टॉल लावण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचे सांगितले.
ज्याप्रमाणे पीओपीच्या गणपतीवर बंदी घातली आहे त्याप्रमाणे चीनच्या गणपतीवर बंदी घालावी, असेही ते म्हणाले. या पत्रकार परिषदेला Belgaum श्रीराम सेनेचे अध्यक्ष रवी कोकितकर उपस्थित होते. राज्यात मुख्यमंत्रीपद रिक्त नाही, नवीन मुख्यमंत्री नेमण्याची चर्चा आता अनावश्यक असल्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी सांगितले. आर व्ही देशपांडे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना राज्यात मुख्यमंत्रीपद रिक्त नाही, नव्या मुख्यमंत्र्यांच्या नियुक्तीबाबत चर्चा करण्याची गरज नाही. आर व्ही देशपांडे ज्येष्ठ आहेत आणि त्यांनी मीडियासमोर वक्तव्य करू नये, असे ते म्हणाले. खानापूर तालुक्यातील मडिवाळ गावात मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आमदार विठ्ठल हलगेकर यांनी नुकसानग्रस्त भागाला भेट देऊन पाहणी केली. आमदार विठ्ठल हलगेकर यांनी खानापूर तालुक्यातील मडिवाळ गावाला भेट देऊन अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या रस्त्याची व पुलाची पाहणी केली. गावातील अनेक भागातील घरांच्या नुकसानीची पाहणी केल्यानंतर पिकांचे व घरांच्या नुकसानीचे दुर्लक्ष न करता सर्वेक्षण करून नुकसानग्रस्तांची सोय केली जाईल, असे त्यांनी ग्रामस्थांना सांगितले. ब्रेन संकेत ट्युशन क्लासेस व कोर्सेस, त्वरा करा, प्रवेश सुरू. ट्युशन नर्सरी ते दहावी सर्व विषय, सर्व माध्यम आणि सर्व बोर्डांसाठी ट्युशन, स्पोकन इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकास अभ्यासक्रम. याशिवाय D M I T career counselling, spoken English आणि वैदिक गणिताचेही मार्गदर्शन. बॅचेस सकाळी सात ते संध्याकाळी आठ तीसपर्यंत. संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस एकोणपन्नास शहाण्णव पंच्याऐंशी. पत्ता एक तीन आठ सात, राधाकृष्ण गुरुप्रसाद काजू कारखान्याजवळ, सुळगा बेनकनहळ्ळी रोड, सुळगा हिंडलगा, बेळगावी एकोणसाठ अकरा शून्य आठ. रस्ते विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करू नका, शेतकरी हा देशाचा कणा आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्राचे विद्यमान खासदार, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केली. मराठा मंदिर मंगल कार्यालयात सहकार महर्षी कैलासवासी अर्जुनराव गोविंदराव घोरपडे जन्मशताब्दीनिमित्त मराठा सहकारी बँक, जिजामाता सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजिण्यात आलेल्या जन्मशताब्दी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. शेतकरी हा देशाचा कणा आहे, त्याने पेरणी केली नाही तर देश उपाशी राहील. मात्र अलीकडे रस्ते बांधणीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केल्या जात आहेत, हे आधी थांबले पाहिजे, असे ते म्हणाले. गरीब आणि मध्यमवर्गीयांची आर्थिक स्थिती सुधारण्यात सहकारी संस्था महत्त्वाची भूमिका बजावतात. बेळगावातील सहकार क्षेत्राचे काम अतुलनीय आहे, अशी प्रतिक्रिया देखील खासदार शरद पवार यांनी व्यक्त केली. माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार तसेच राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आज Belgaum मधील के एल ई संस्थेच्या नव्याने बांधलेल्या कॅन्सर हॉस्पिटलला भेट दिली. रुग्णालयाला भेट दिल्यानंतर बोलताना ते म्हणाले, या रुग्णालयासाठी दोन हजार अकरामध्ये जमीन देण्यात आली होती. या जमिनीवर अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित रुग्णालय उभारण्यात आले आहे. Belgaum शहरातील सर्वात सुसज्ज हॉस्पिटल पाहून मला खूप आनंद झाला.
या रुग्णालयात अनुकूल आणि दर्जेदार उपचार नक्कीच मिळतील, असे ते म्हणाले. यावेळी संस्थेचे संचालक महांतेश कवटगीमठ, डॉक्टर व्ही एस साधुनवर, काहेरचे कुलगुरू डॉक्टर नितीन गंगणे, जैन मेडिकल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एन एस महंत शेट्टी, उपप्राचार्य doctor Rajesh Pawar, doctor V M Pattan Shetty, रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन एन आदी उपस्थित होते. राज्यपालांनी तपास करण्याचे मान्य करून मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आदेश जारी केल्याप्रकरणी उच्च न्यायालयात एका आठवड्यानंतर मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना अंतरिम दिलासा मिळाला आहे. राज्यपालांचा आदेश बरखास्त करावा या मुख्यमंत्र्यांनी दाखल केलेल्या याचिकेची सुनावणी दुसऱ्यांदा पुढे ढकलण्यात आली आहे. गणेशोत्सवानंतर नऊ सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजता हायकोर्टात सुनावणी होणार आहे. अथणी नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी सोमवारी झालेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या शिवलीला बुटाली यांची अध्यक्षपदी व उपाध्यक्षपदी भुवनेश्वरी बिरप्पा यंकंची यांची बिनविरोध निवड झाली. अथणी नगरपालिकेत एकूण सत्तावीस सदस्य असून सभापतीपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव होते. अध्यक्षपदासाठी शिवलीला बुटाली यांनी एकच नामनिर्देशन पत्र सादर केले होते, त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली. आज अथणी नगरपालिकेत काँग्रेसची सत्ता आली आहे. यावेळी तहसीलदार सिद्धराय बोसगी यांनी निवडणूक अधिकारी म्हणून तर मोहम्मद रफी यत्नट्टी, शशिकांत डुंगी, बसवराज दाबल्ली यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून कर्तव्य बजावले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.